नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा आणि चॅनेलला माझ्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवतोय आंब्याचा शिरा. त्यासाठी बघा मी सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेतलं आहे आणि हे आपण व्यवस्थित मिश्रण आहे ते गरम करत ठेवूया. बघा एक वाटी रवा, एक वाटी आंब्याचा पल्प आणि पाऊण वाटी मी तूप घेतलं आहे. आणि आपण कोकणात राहतोय आणि अजून आपल्या चॅनेलवर आंब्याचा शिरा नाही आहे, मग काय उपयोग नाही, एवढी कोकणात आंबे आहेत तर म्हटलं चला आंब्याचा शिरा करूनच टाकूया आपण. तर इथे बघा मी पॅनमध्ये तूप ओतले, थोडंसं गरम झाल्यानंतर मी रवा भाजायला घेतला आहे. पण गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवा आणि रवा खमंग भाजा, नाहीतर गॅस फास्ट ठेवून नुसता काळा करण्यात काही अर्थ नाही, मग त्याला ती चव पण लागणार नाही आहे त्या शिऱ्याला. त्याच्यामुळे व्यवस्थित असा मंद आचेवर हा रवा तुम्ही भाजून घ्या इथे. तर बघा मी किती व्यवस्थित असा रवा भाजून घेतला आहे, त्याचा कलर हळूहळू चेंज व्हायला लागला आहे आणि चेंज झाला आहे. बघा आपण घेतला तो रवा कसा होता आणि आत्ता कसा दिसतोय तो, असा एवढा खमंग असा तुम्ही रवा भाजा. हळूहळू बघा त्याला ओलावा पण धरला आहे, कारण तूप सोडायला सुरुवात केली आहे. तर आता या स्टेजला आपण मिक्स केलेलं जे पाणी आणि दूध आहे ते आपण थोडं थोडं टाकतोय आणि टाकताना सावधानी बाळगा, कारण हे पटकन अंगावर येईल, हातावर येईल तुमच्या वाफ, त्याच्यामुळे हळूहळू ओता. आणि इथे मी व्यवस्थित सगळं जे मिश्रण घेतलेलं होतं पाण्या दुधाचं ते ओतले आणि पाच मिनटासाठी हा रवा असाच्या असा झाकून ठेवला आहे. रवा किती फुलला आहे, आपण किती रवा पॅनमध्ये घेतलेला आणि किती झाला आहे तो बघा. असं छान रवा फुलायला द्यायचं त्याला व्यवस्थित असं. आणि गॅसची फ्लेम नेहमी बारीकच ठेवा. आता मी बघा पा अर्धी वाटी साखर घेतली, खरं पाऊण वाटी साखर घ्यायला पाहिजे, पण साखर माझी खूप मोठी मोठी आहे, अशी दगडासारखी दिसते तशी खडी साखर असते तशी. त्यानंतर आपण इथे आंब्याचा पल्प पण टाकला आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे मिश्रण असं मिक्स करताना खूप तुम्हाला पातळ झाल्यासारखं वाटेल, तर या स्टेजला अजिबात घाबरू नका की कारण परत होता तसा शिरा आपला तयार होणार आहे. आपण फक्त ढवळत राहायचं, पुन्हा व्यवस्थित हा एकत्र येणार आहे आणि पातळ झालेला पुन्हा कसा गोळा झाला आहे एकत्र तो बघा. मस्तपैकी शिरा फुलला आहे आपला हा आणि वास तर एकदम मस्तपैकी येतोय. तुम्हाला या स्टेजला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर टाकू शकता. माझ्या मुलांना असं दातात काय आलेलं चालत नाही म्हणून मी टाकलं नाही. इथे बघा मी थोडीशी वेलची पूड टाकली आहे, ती पण तुम्ही टाकू शकता. आंब्याचा शिरा आहे तर आंब्याचाच वास यायला पाहिजे, तर काहीच नाही टाकलात मी म्हणेन तरी चालेल, इतका टेस्टी लागतो तो, एक आंब्याचा स्वाद येतो. आणि या स्टेजला आपण जे थोडंसं तूप एक चमचा शिल्लक ठेवलेलं ते ओ टाकले त्याच्यामध्ये, का तर शिऱ्याला छान चकाकी येते आणि असा लुसलुशीत बनतो तो. आणि बघा किती शिरा आपला घट्ट झाला आहे आणि दोन मिनटं झाकून ठेवलात की मस्तपैकी एकदम फळफळीत आणि खळखळीत शिरा तयार होणार. इथे असा आपला आंब्याचा शिरा तयार.